प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. पौलाचे रोमकरांस पत्र. लेखक रोम एक अध्याय एक वचन मध्ये असे सूचित होते की रोमला लिहिलेल्या पत्रांचा लेखक पॉल होता. सोळा वर्षांच्या नीरो याने रोमचा सम्राट म्हणून सिंहासनावर आरूढ झाल्यावर पौलाने तीन वर्षांनी करिंथ येथील ग्रीक शहरातून रोमी लोकांना लिहिले. मुख्य ग्रीक शहर लौकिक अनैतिकता आणि मूर्तिपूजा यांचा एक प्रमुख भाग देखील होते. म्हणून जेव्हा पौलाने रोमी लोकांना मानवतेच्या पापीपणाबद्दल किंवा चमत्काराने आणि पूर्णपणे बदलण्यासाठी देवाच्या कृपेच्या शक्तीबद्दल लिहिले, तेव्हा त्याला ज्याच्याबद्दल बोलले ते त्याला ठाऊक होते. सर्व प्रमुख मुद्द्यांना निशाणा करून पौलाचा विषय ख्रिस्ती सुवार्ताच्या मूलभूत गोष्टी सांगतो. देवाच्या पवित्रतेचे, मानवजातीचे पाप आणि जतन करण्याच्या कृपेवर येशू ख्रिस्ताने अर्पण केले होते. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन सत्तावन्न. लेखनासाठी महत्त्वाचे ठिकाण रोम असू शकते. प्राप्तकर्ता रोममध्ये जे लोक देवावर प्रेम करतात आणि ज्यांना पवित्र लोक म्हटले जाते, म्हणजेच रोममधील मंडळीचे सदस्य. रोम एक अध्याय सात वचन, रोम साम्राज्याची राजधानी. हेतू रोमकरांना लिहिलेले पत्र ख्रिस्ती शिकवणीचे सर्वात स्पष्ट आणि सर्वात पद्धतशीर सादरीकरण आहे. पौलाने सर्व मानवजातीच्या पापीपणाबद्दल चर्चा करून सुरुवात केली. देवाच्या विरोधात आपल्या बंडखोरपणामुळे सर्व लोकांचा छेद करण्यात आला आहे. तथापि त्याच्या कृपेने परमेश्वर आम्हाला त्याचा पुत्र येशूमध्ये विश्वासाने समर्थन करतो. जेव्हा आपण परमेश्वराकडून न्याय असतो तेव्हा आपल्याला पापक्षमा मिळते किंवा आपले तारण होते, कारण ख्रिस्ताचे रक्त आपल्या पापांना व्यापून टाकते. या मुद्द्यांवरील पौलाचे वागणे अशा प्रकारे प्रस्तुत करते की एक व्यक्ती त्याच्या किंवा तिच्या पापाच्या दंडातून आणि शक्तीतून कशी वाचू शकते. विषय देवाचे नीतिमत्व. रूपरेषा एक दोषरूपी स्थिती आणि धार्मिकतेची आवश्यकता. एक अध्याय अठरा वचन ते तीन अध्याय वीस वचन पर्यंत. दोन धार्मिकतेचा अर्थ न्यायीपणा तीन अध्याय एकवीस वचन ते पाचवा अध्याय एकवीस वचन पर्यंत. तीन धार्मिकता देण्यात आली, पवित्रता सहावा अध्याय एक वचन ते आठवा अध्याय एकोणचाळीस वचन पर्यंत. चार इस्रायलसाठी दैवी तरतूद नववा अध्याय एक वचन ते अकरावा छत्तीस वचन पर्यंत. पाच धार्मिक प्रथा चालवणे बारावा अध्याय एक वचन ते पंधरावा अध्याय तेरा वचन पर्यंत. सहा निष्कर्ष वैयक्तिक संदेश पंधरावा अध्याय चौदा वचन ते सोळावा अध्याय सत्तावीस वचन पर्यंत.